नमस्कार मित्रांनो, Tech Smart KM channel या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहूया की जो पिएम किसान योजनेचा 19वा हप्ता आहे तो कधी रिलीज केला जाऊ शकतो आणि त्याची काय तारीख असणार आहे. तर चला मग व्हिडिओ सुरू करा. जर तत्पूर्वी जर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. बघू शकता मित्रांनो, पिएम किसान 19वा हप्ता तारीख 2025, शेतकऱ्यांना 2000 रुपये कधी मिळणार, ऑनलाईन नोंदणी स्थिती तपासा. तर चला मग पाहूया. जसं तुम्ही बघू शकता, PM किसानचा 19वा हप्ता 2025. सरकार दरवर्षी शेतकऱ्यांना 6000 रुपये देते. ही रक्कम प्रत्येकी 2000 रुपयांच्या 3 हप्त्यामध्ये दिली जाते. पिएम किसान स्टेटस तपासणी आणि ऑनलाईन नोंदणीसाठी pmkisan.government.inवर केली जाऊ शकते. म्हणजे की तुमच्या ऑनलाईन स्टेटस चेक करायचं असेल, तुमचं म्हणजे KYC status काय दाखवतं, येस आहे का नो, किंवा लँड रेकॉर्डचं किंवा आधार लिंकचं स्टेटस तुम्ही ते ऑनलाईन pmkisan.governmentवर देखील चेक करू शकता. चला तर मग पाहूया पुढे. जसं तुम्ही बघू शकता मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पिएम किसान शेतकऱ्यांना लवकरच 2000 रुपये मिळणार आहेत. पिएम किसान योजनेचा हा 19वा हप्ता असेल. मोदी सरकारने 2019मध्ये योजना सुरू केली होती. आता सर्व हप्त्यांप्रमाणेच पिएम किसान योजनेअंतर्गत 2000 रुपयांचा 19वा हप्ता देखील थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. जसं बघू शकता, आतापासूनचे जे 18 हप्ते आहेत ना, ते आधार लिंकिंगने म्हणजे DBTने PFMSने पाठवले होते. DBT ह्या ना म्हणजे DBTचं त्यांचं असतं एक पोर्टल आणि त्याच्यामध्ये म्हणजे आधार लिंकला जे अकाउंट, बँक अकाउंट असेल त्याच अकाउंटवर पैसे पाठवले जातात. जसं बघू तर चला मग बघूया 19 हप्त्याविषयी. तर जसं तुम्ही बघू शकता मित्रांनो, पिएम किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून वार्षिक 6000 रुपये मिळतात. सरकार 3 हप्त्यामध्ये 6000 रुपये देते. प्रत्येकी 2000 रुपये. पिएम किसान योजनेअंतर्गत 2000 रुपयांचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी जारी करण्यात आला. जसं बघू शकता तुम्ही, 18वा हप्ता जो होता तो 5 ऑक्टोबर 2024 रोजी जारी करण्यात आला होता. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधूनच केला होता, वाशिममधून जारी करण्यात आला होता. तर चला बघूया 19वा हप्ता कधी येऊ शकतो. जसं पण मित्रांनो तुम्ही बघू शकता, तुमच्या खात्यात 2000 रुपये कधी येऊ शकतात. आता 2000 रुपयांच्या 19 हप्त्याबाबत चर्चा सुरू आहे. शेतकरी देखील पुढील हप्त्याची वाट बघत आहे. म्हणजे सर्व शेतकऱ्यांच्या आतुरतेने 19 हप्त्याची वाट बघत आहेत. पिएम किसान 19 हप्त्याची तारीख अनेक अहवालानुसार पिएम किसान 2000 रुपयांचा 19वा हप्ता फेब्रुवारी 2025मध्ये जारी केला जाऊ शकतो. ही रक्कम फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. तथापि पिएम किसान 19व्या हप्त्याच्या तारखेबाबत अधिकृतपणे पुष्टीकरणाची प्रतीक्षा, म्हणजे जे की सरकारचं जे ऑफिशियली स्टेटमेंट असतं त्यावर आणखी देखील म्हणजे ऑफिशियली घोषणा त्यांनी कोणत्याच तारखेची केलेली नाही. म्हणजे त्याचा एक आपण अंदाज समजू शकतो की फेब्रुवारी महिन्यामध्ये येऊ शकतो. कारण की 1 फेब्रुवारी 2025ला आपलं केंद्र सरकारचं जे बजेट आहे ना, ते बजेट पेश होणार आहे. मग त्या बजेटमध्ये रक्कम एखादं वाढली तर वाढणार आहे. मग त्यानुसार काय वाढली नाही वाढली, वाढली तर मग त्याची रक्कम जास्त पैसे होऊ शकतात. म्हणजे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात गॅरंटी म्हणजे येण्याची शक्यता आहे किंवा जानेवारी देखील येऊ शकतात. तर मग येऊ शकतात. तर चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.